हवा येऊन दे त्यांनी, आपण अगोदर जाऊ. शेठ येते ना गाडी तिथं.
आपले सर्वांचे लाडके श्री दिलीपजी भोईर म्हणजे उर्फ तुमचे आमचे सर्वांचे लाडके छोटम शेठ हे व्यक्तिमत्व सांगायचं म्हणजे गोर गरिबीतून आलेली एक व्यक्ती आज आपल्यासाठी सतत म्हणजे हा दुसरा वर्ष फक्त एकच शब्द त्याला सांगितलेला की आमच्या इक- इकडच्या म्हणजे नवगावातील विभागातील लोकांना की सर्वसामान्यांना की जो गाड्याचा प्रॉब्लेम होतो गणपतीसाठी तर तो तुम्ही प्रश्न सोडावा. तर त्यांनी गेल्या वर्षी आपल्याला पर परतीच्या मार्गासाठी आपल्याला जवळजवळ ह्या विभागातील म्हणजे आपला भागवाडीपासून तर झोणकारपर्यंत सहा बसेस दिल्या होत्या. तर ह्या वर्षी सुद्धा त्यांनी आपल्या गणपतीसाठी मुंबईहून आणि परत गावावरून मुंबई जाण्यासाठी आपल्याला ते बस दिल्यात. त्याबद्दल मी आपल्या पूर्ण संपूर्ण विभागातील जनतेच्या वतीने छोटम शेठ यांचे जाहीर आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यासाठी धन्यवाद करतो.
ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन नाही, ताई, मी असं चुकीचं म्हणत नाहीये, पण जे कळलंय ते बोलतोय, त्याचं वाईट वाटून घेऊ नका. कारण काही माहिती एवढीच आहे, ही भूमिका आहे. हो काय? मी आता तिकडे जेव्हा माझ्या मुलांचं मी आमंत्रण द्यायला गेलो तेव्हा मी वस्तुस्थिती तिकडेही राहत आहे, तिकडे दहा बाय दहाच्या रूम.
तुषार महाडिकने मला क्लिप दाखवली उमट्या धरणाच्या बद्दल. सर, तुमचा आभारी आहे मी
Thank you. हात नाही.
की आमच्या इकडं पाण्याची टंचाई होती. पण सर काय म्हणाले, फक्त मी काम केलं दोनच टक्के. किती? दोनच टक्के. पण सरांचं काम ते दोन टक्के नव्हतं. बाकीच्या लोकांनी किती काय करायचं त्यांनी ठरवायचं, पण छोटम शेठ हे छोटे नाहीच, आमच्या मते हे सगळ्यात मोठे आहेत.
Thank you.
Sir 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 तुम्ही पुढे जा, तुमच्या पाठी आम्ही सगळे आहोत.
Thank you.
एवढंच बोलून मी धन्यवाद.
रोल.
नमस्कार, मी आदेश सानेकर. अ, मी राहणार इकडं मूलगाव धोणकार आणि मी मुंबईला कामानिमित्त असतो. तर अ, आम्ही आमच्या गावी गणपतीसाठी दरवर्षी येतो, पण अनेक वर्षापासून आम्ही छोटुमशेठ यांच्या माध्यमातून आम्हाला गेली काही वर्षापासून आम्हाला मुंबईवर येण्यासाठी आणि जाण्यासाठी ह्या दोन्ही परतीचा प्रवास आणि येण्याचा प्रवास यासाठी आम्हाला गाडी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही ग्रामस्थ वतीने किंवा आमच्या मुंबई मंडळांच्या आणि गावाच्या वतीने आम्ही त्यांचे सतत ऋणी आहोत. आणि असंच आम्हाला सहकार्य करून आम्हाला येण्या जाण्याचा परतीच्या प्रवासासाठी गाड्या देतील, पुढेही देतील अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि ह्या पुढे त्यांना अ, आमदार होण्यासाठी जे पण आमच्याकडून जेवढी शक्यता आमची एवढी मदत होईल ते आम्ही करणार करून त्यांना अ, अ, होणार आम आता हे पुढे होणारे आमदार आमचे छोटुमशेठ असतील अशी ग्वाही देतो.